शिर्डी येथे नवरात्र उत्सवानिमित्त प्रसिद्ध अभिनेत्री श्रद्धा कपूर हिच्या उपस्थितीत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जनसेवा फाउंडेशनच्या वतीने नारी शक्ती सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या दहा महिलांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. या सोहळ्यात धनश्री सुजय विखे पाटील यांनी श्रद्धा कपूरला तिच्या विवाहासंदर्भात थेट प्रश्न केला. मला माझा हिरो मिळाला, पण तुला कसा हिरो आवडेल, असा प्रश्न धनश्रीने केला. त्यावर श्रद्धाने माझे वडीलच माझे सुपर हिरो असल्याचा निर्वाळा दिला. उपस्थित महिलांनी टाळ्या वाजवून श्रद्धाने दिलेल्या उत्तराला दाद दिली. या सोहळ्यात श्रद्धाने उपस्थितांशी मराठीत संवाद साधला आणि गाणं देखील गायलं.
या त्यांनी केले तर जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. अरे म्युझिक चालू ठेवा बाबा.
इकडनं घ्या दोन्हीकडे. पिवळी पिवळी साडी, हिरवी नाही, हिरवी नाही, या बाजूकडे. ताई तुम्ही नाही, नाही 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 मैत्रिणीच नाही, पिवळी साडी. हा पिवळी साडी. चला ताई, अजून कोण आहे तुमच्या बरोबर? कोण आहे बरोबर? कोण आहे पिवळी?
इंटरेस्ट राहतं की कोण काय लंच किंवा डिनरमध्ये काय खाल्लंय आज मला सांगा तुम्ही.
क्या बात,
सांगा आज स्पेसिफिक काय जेवणात खाल्लं?
परफेक्ट.
मी सांगू, मी आता थांबत होती ना, मी मस्त श्रीखंड खाल्लं.
श्रीखंडपुरी.
फक्त श्रीखंड.
अच्छा, आणि बेस बेसिकली ह्या दोघांकडनं एक दादा तुम्ही प्रश्न मला वाटतं सदस्यांना विचारावा दोघात मिळून एक. तर नाही नाही आज ते वही तुम्ही एक
नाही, खरंच असं सांगा की जेवणात काय खाल्लं आज?
मी काय खाल्लं? मी काय खाल्लं?
हो,
साबुदाणा, साबुदाणा खिचडी.
खिचडी.
येस.
मी पण सकाळी तेच खाल्लं आज.
नाही, आपण एवढा वेळ दिला, एवढा लांब आलात आणि खरं तर शिर्डीचं असं वैशिष्ट्य आहे की आम्ही कोणाला बोलवत नाही, बाबाच बोलवतात. बाबांनी तुम्हाला बोलवलं आणि आपण वेळ देऊन आलात. आम्ही खरंच ग्रामीण भागातल्या या महिलांना कधीही हे व्यासपीठ उपलब्ध नाही. यांनी कधी आपल्याला फक्त स्क्रीनवर पाहिलं, पण आम्ही हा प्रयत्न करतो की सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या महिला देखील जे मुंबईला पाहायला मिळतं, जे पुण्याला पाहायला मिळतं, ते आम्ही इथं सातत्याने दाखवायचा प्रयत्न करतो. आपल्या माध्यमातून आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आला. आपले सगळ्यांच्या पूर्ण आमच्या लाडक्या बहिणींच्या वतीने एक दोन तीन. Thank you so much for coming and we are pleased to have you. फक्त तुम्ही दोन मिनिटं बोला आणि आभार मानून thank you.
सदस्य एकच मिनिट.
बरोबर, हो हो बरोबर. आज ग्रीन, आज हिरवा रंग असल्यामुळे थोडंसं जरा स्लाइट लेफ्ट टच असेल ना. तर मी आता वहिनीने विचारतो, वहिनी, श्रद्धाजींना पाहिल्यानंतर तुमच्या मनात असं काय क्लिक झालं पटकन की त्यांना हा प्रश्न विचारावा?
त्या इतक्या सुंदर आहेत की मला अ, काही प्रश्न विचारावाच नाही वाटत आहे. त्या इतक्या खरं तर त्यांचं पर्सनॅलिटी, मी जेव्हापासून त्या आल्या शिर्डीमध्ये, त्या इतक्या छान पद्धतीने माझ्याशी फक्त मराठी बोलतायत. मला त्याचं इतकं छान वाटतंय, आपला माणूस भेटल्यासारखं वाटतंय. असं वाटत नाही की अ, एवढ्या मोठ्या त्या सेलिब्रिटी आहेत, पण ज्या पद्धतीने त्या वागतायत, अगदी आपल्यासारखंच गप्पा मारतायत, खूप छान वाटतंय. आणि मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की आता माझ्या मनातला हिरो इकडे उभा आहे, तुमच्या मनातला हिरो कसा असावा ते तुम्ही मला सांगा.
माझ्या मनात, माझ्या लाईफमध्ये ऑलरेडी माझे हिरो आहे, माझे वडील आहे.
वा, आणि हिरो आहे.
ते माझे सुपर हिरो आहे.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली वडील हे हिरो आहेतच तुमच्याशी, पण तुमच्या मनात येणार हिरो कसा असावा? ते तर आम्हाला सगळ्यांनाच आवडतात बेसिकली.
एकदम मस्त मज्जा करायला, जेवण खायला मज्जा, असं वाटायला, गप्पा मारायला.
हा, म्हणजे त्यांनी जेवण करायचं, तुम्ही खाणार.
हा, मस्त आयडिया आहे.
प्रत्येकीच्या मनात असाच हिरो असतो की तुम्ही जेवण करा, मी खाते आरामशीर वगैरे असं बसून. आणि खरंच तुम्हाला असाच हिरो तुमच्या आयुष्यात मिळावा असा साईचरणी मी प्रार्थना करतो. पण जाण्याआधी ह्या ऑडियन्ससाठी तुम्ही काय सांगा किंवा काय मेसेज द्याल येणाऱ्या ज्या नवीन पिढीसाठी, काय मेसेज द्याल स्वतः?
मी हेच अ, बोलणार की आता इथे या मंचवर स्त्री पॉवर जे एक्सपिरियन्स केलंय, अ, खूप खूप बरं वाटलं. तर मी सगळ्यांना हेच सांगणार की हम सबको जो महिला है हमारे आसपास, उनको बढ़ावा देना चाहिए, उनको सपोर्ट करना चाहिए आणि तेच मी प्रयत्न पण कर- करणार. तर इथे खूप बरं वाटलं. विखे पाटील फॅमिली मस्त काम करत आहेत, तर अ, हे खूप इन्स्पायरिंग आहे आणि मला खूप मजा आली इथे येऊन. तर thank you so so much.
Very good. One, two, three आणि चार. फास्ट पाहिजे मला, फास्ट. चला, नेक्स्ट.
या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून.